नमस्कार मंडळी, आपण बनवतोय आज बाकूर करंजासाठी. तर दिवाळी तर संपलेली आहे, पण तुळशीच्या लग्नापर्यंत तर हे चालतच राहतं. तर 3 ते 4 चमचे मी तुमच्या आवडीप्रमाणे खसखस घेऊ शकता. मी 2 चमचे घेतली, तर 3 ते 4 चमचे चालते. तर तिला चांगली कलरवर येईपर्यंत भाजून घेतली. आता इथं घेतले मी 1 वाटी खोबरं, सुकं खोबरं, ते सुद्धा आपल्याला कलरवर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. 2 वाट्या आवडलं तर 2 वाट्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मी एकच वाटी घेतलं आहे. इथं ड्रायफ्रूट घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता ड्रायफ्रूटसुद्धा. आणि मी इथं काजू, बदाम आणि पिस्ता घेतले. थोड्याशा तुपावर मी भाजून घेते कलरवर येईपर्यंत. आणि मी इथं जास्त तुपाचा वापर केलेला नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भरपूर तूप टाकू शकता. तर मी 2-2 चमचे तुपाचा वापर करून सर्व भाजून घेतलेला आहे. फक्त हा 2 वाटी रवा जो आहे त्याला 3 चमचे मी तूप टाकलेला आहे आणि चांगला गोल्डन कलरवर येईपर्यंत भाजून घेतला आहे, तो सुद्धा काढून घेतला आहे. आणि आता मी कढाईमध्ये भाजून घेते खारीक. तर खारीकचे तुकडे मी 1 वाटी मोजून घेतलेत. जसं मी सांगितलं तुम्हाला की तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी 1 वाटी घेतलेला आहे खारीक, तीसुद्धा आपण भाजून घ्यायची आणि थंड करायला ठेवायची आहे. इथं खारकीचे तुकडे आणि ड्रायफ्रूटचे तुकडे मी थंड करून ठेवते. तोपर्यंत इथं विलायची सोलून घेतली 20 ते 22, थोडंसं जायफळचा तुकडा टाकला आहे आणि साखरेमध्ये वाटून घेतलं आणि ते मी खोबरं, रवा आणि खसखस त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर मी टाकले ड्रायफ्रूटसुद्धा, आज खूप जास्त बारीक केलेलं नाही आणि ते सुद्धा मिक्स केले. इथं आहे खारीक पावडर करून घेतली, हे पहा, आणि तीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इथं साखर पावडर, साखर बारीक केली मी 1 वाटी साधारण. मीठ आहे चवीप्रमाणे, मीठ टाकायला विसरू नका आणि साखरसुद्धा तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपला तयार आहे बाकूर, एकदम टेस्टी असं करंजीचं सारण झालेलं आहे. या पद्धतीने एकदा करून बघा. आणि थोडक्यात मी सांगते, करंजीचं पीठ मी मिक्सरवर वाटून घेतलं आहे, तर खूप सुंदर अशी करंजी झाली होती माझी. तर करंजीचा व्हिडिओ तर मी टाकलेला आहे, तो तुम्ही स्पेशल जाऊन बघा. आणि आवडत असेल तर मनुका एक एक वरून भरा. मी सारण तयार करताना मी मनुके टाकलेले नाहीत म्हणून मी वरून एक एक टाकते, कारण मनुके फारसे खाल्ले जात नाहीत, निवडून काढतात, म्हणून मी अशी आयडिया केली की वरून एक एक मनुका टाकून दिलेला आहे. तुम्ही सारणातसुद्धा टाकू शकता. आणि करंजा खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. पुढे पहा, हे पहा, तेल गरम झाल्यानंतर मी तळूनसुद्धा घेतलेत मस्त मिडियम गॅसवर. फार फास्ट गॅस केलेला नाही आणि फार खुसखुशीत झाले. तर या पद्धतीने तुम्ही करा आणि मला सांगा कशा झाल्या.